तुम्हाला जर ब्लॉगिंग शिकायचं असेल तर तुम्हाला फक्त दोनशे एकोणपन्नास रुपयामध्ये आपल्या मराठीमध्ये हे ब्लॉगिंग शिकता येणार आहे. तुम्ही माझ्या फक्त W W dot digital Marathi course dot in या वेबसाईटला भेट द्या आणि तुम्ही इथे जसं त्यावेळेस तुम्ही इथे गुगलवरती याल त्यावेळेस तुम्ही टाईप करा की Marathi digital digital Marathi course digital Marathi course इतकं टाईप केल्यानंतर तुम्हाला डिजिटल मराठी कोर्समध्ये खाली आलात तर तुम्हाला मराठीमध्ये digital Marathi course digital Marathi course dot in या वेबसाईटला भेट द्यायचं आहे. ह्या वेबसाईटवरती आलात तुम्ही तर तुम्हाला डिजिटल मराठी कोर्स इथे तुम्ही क्लिक करा. इथे क्लिक केल्यानंतर तुम्ही या माझ्या वेबसाईटवरती आला. या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्ही इथे बाय नाव किंवा तुम्ही इथे अनेक जसं की होय मला शिकायचं आहे या एका कोणत्याही एखाद्या पेजवरती जर तुम्ही क्लिक केलात तर इथं तुम्हाला पेमेंट करावं लागतं. इथं तुम्ही तुमचं दोनशे एकोणपन्नास रुपये टाकून तुमचं नाव टाका, तुमचं मेल I D टाका आणि तुमचा फोन नंबर टाका आणि त्याच्यानंतर दोनशे एकोणपन्नास रुपयाला पे करा. पे केल्यानंतर तुमचा मेल आणि तुमचं नाव, त्यानंतर तुमचा फोन नंबर, माझं सर्व या वेबसाईटवरती येईल आणि आल्यानंतर मी तुम्हाला तुमच्या मेलनी लिंक पाठवेल आणि त्यानंतर तुम्ही लॉग इन करून सर्व कोर्सेस म्हणजे जे काही डिजिटल वर्डप्रेस मराठीचा जो फुल कोर्स आहे तो फुल कोर्स तुम्ही पाहू शकता. तर या कोर्सला कोणी जर जॉईन केलं नसेल तर तुम्ही जॉईन करू शकता, कारण मी त्यामध्ये एकदम डिटेल्समध्ये ब्लॉगिंग कसं केलं जातं, ब्लॉगिंग सोबत एस सी ओ कसं केलं जातं या बाबतीत बऱ्याच असं माहिती तुम्हाला दिलेलं आहे. तर ज्यांना ही कोर्स परचेस करायचं असतील तर त्यांनी अशा पद्धतीनं करा. जर तुम्हाला काही डाऊट्स आलाच तर तुम्ही माझ्या इन्स्टा I डीला मेसेज करा, मी तुम्हाला तिथे नक्कीच भेट नक्कीच तुम्हाला मी तिथं हेल्प करेल. त्याशिवाय या कोर्सवरती आल्यानंतर इथं मी माझा कॉन्टॅक्ट नंबर आणि जीमेल नंबर पण तुम्हाला दिलेला आहे. इथे जीमेल तुम्ही करू शकता किंवा मला तुम्ही कॉन्टॅक्ट पण करू शकता, पण कॉन्टॅक्ट नंबर हा माझा खूप बिझी असतो, तर तुम्ही मला चॅट करू शकता, व्हॉट्सअप वगैरे करू शकता. पेमेंट करा आणि त्याच्यानंतर मीच स्वतःहूनच तुम्हाला कॉन्टॅक्ट करतो आणि तुम्हाला तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो. वर्डप्रेस शिकायचं असेल तर तुम्ही इतकं मात्र करा. धन्यवाद.